गावाला 24 तास पाणी पुरवठा पाहिजे, गावाला 24 तास वीज पाहिजे आणि गावामध्ये शिक्षण व्यवस्था व्यवस्थित पाहिजे. या तीन गोष्टी जर व्यवस्थित असल्या तर सरपंचाची तक्रार होत नाही, सरपंचाला कोणी भांडत नाही, सरपंचाला जास्त कोणी त्रास देत नाही. मात्र बहुतांश गावामध्ये 24 तास वीज नाहीये, प्यायला शुद्ध पाणी मिळत नाही आणि शिक्षण व्यवस्था मिळत नाही. म्हणून सरपंचाचे राडे दरवेळेस बाहेर पडत असतात, ग्रामसभेमध्ये धिंगाणा होत असतो. सरपंचानंतर महत्वाचा घटक जो असतो ग्रामपंचायतचा गावचा, तो असतो ग्रामसेवक. आता ग्रामसेवकाचं काम काय असतं? जन्माची आणि मृत्यूची नोंद घ्यायची, जे विकास कामासाठी ठराव लागणार आहे ते ठराव बनवायचे आणि गावामध्ये कुठल्याही समस्या असेल किंवा विकास कामं सुरू असेल तर त्या कामांवर ग्रामसेवक लक्ष ठेवत असतो. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे गावात असते ग्रामसभा. प्रत्येक ग्रामपंचायतला वर्षामध्ये 2 वेळेस, एकतर 15 ऑगस्टला नाहीतर मग 26 जानेवारीला, हे तर फिक्सच असतं. विशेष ग्रामसभा आपण कधीही घेऊ शकतो. मग ग्रामसभेमध्ये काय असतं साधारणतः? मध्ये काय होतं, आमच्या पार्टीचा सरपंच आहे, आम्ही त्याला प्रश्न विचारत नाही, त्याच्या पार्टीचा सरपंच आहे ते त्याला प्रश्न विचारत नाही. विकास आराखडा जो गावामध्ये आपल्याला काम करायचं असतं तो ग्रामसभेमध्ये बनत असतो. म्हणजे लोकांना विचारायचं की भाऊ आपल्याला काय काम करायचंय, कुठं हायमास बसवायचे, कुठं पेवर ब्लॉक बसवायचे, कुठं लाईट बसवायचं. मग हे सगळं करत असताना ग्रामसभेमध्ये कामं कमी होतात, गोंधळ जास्त होतो. आराखडा कधीच ग्रामसभेत बनत नाही, नुसता धिंगाणा होतो, कारण सरपंच कोणीतरी निवडून दिलेला असतो आणि मग गदारोळ. आताची सध्याची ग्रामसभा जी गावामध्ये होते त्याविषयी मी बोलतोय. त्यानंतर असतात एक उपसरपंच. उपसरपंचाची सध्या तरी निवड सदस्यामधून होते. सदस्य ज्याचं बहुमत जास्त आहे तो उपसरपंच होतो. मग जो सरपंचाचे जे विरोधक आहे, गावामध्ये विरोधक तर असणार ना, निवडणूक म्हणल्यावर विरोधक तयार होतात. सरपंचाचे जे विरोधक आहे ते उपसरपंचाला आपोआप अटॅच होऊन जातात. एक पर्यायी व्यवस्था, हे सरपंचाला आपलं काम करणार नाही, याला पर्याय म्हणून आपण उपसरपंचाकडे जाऊ आणि उपसरपंच हे सगळे कामं विरोधकाला सांभाळून असं करत असते. नंतर असते कर्मचारी. प्रत्येक ग्रामपंचायतला लोकसंख्येनुसार कर्मचारी दिलेले असतात. कर्मचारी नेहमी शिव्या खात असतात. कधी पाईपलाईन फुटलेला असतं, कधी डीपी जळालेलं असतं, कधी विहिरीत पाणी नसतं. गाव नेहमी त्यांना शिव्या देत असतं. म्हणून एक कर्मचाऱ्यांच्या डोक्यात कधीही बर्डन असतं. नंतर असतात सदस्य. सदस्य हे फक्त मासिक मिटिंगला येतात. आता हे ड्रॉबॅक मी एकदम ग्राउंड लेवलचं तुम्हाला जे सध्या गावात होते ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हे फक्त मिटिंगला येतात, चहा पाणी घेतात, सदस्य चर्चा करतात काय काम करायचं बा, कसं काम करायचं, आपल्याला हे नाही झालं, आपल्याला ते नाही झालं. महिन्याला एकदा ते मिटिंगला येतात, दामोडा होतो आणि ते निघून जातात. आणि ह्या सगळ्यानंतर एक महाशय असतो, त्याचं नाव आहे रोजगार सेवक.
हा खूप खतरनाक प्राणी असतो. हा रोजगार सेवक जो आहे तो पूर्ण गावाला चालवतो. कारण सरपंच दर 5 वर्षाला येतं, ग्रामसेवक 2-3 वर्षाला बदली होऊन जाते, सदस्य 5 वर्षाला बदली होऊन जाते, नंतर जे कर्मचारी आहे त्यांना बिचाराला गावाशी काही घ्यायचं नसतं. रोजगार सेवक हे पद कंत्राटी पद्धतीने भरलं जातं आणि शासनाने ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी रोजगार सेवक हे पद काढलेलं आहे. मग सारा घोळ ग्रामपंचायतचा इथंच आहे. हे काय करतं, लोकांकडून पैसे जमा करतं. तुला विहीर लागती तू पैसे दे, तुला घर, कोणाचं नाव डिलीट करायचं, कोणाचं नाव ऍड करायचं, कोणाला कोणता लाभ द्यायचा, हे सगळं रोजगार सेवक. या रोजगार सेवकामुळे सरपंच बर्बाद होतात, बऱ्याच ठिकाणी सरपंचाचं पदही निघून जातं. माझ्या याच्यामध्ये ही सगळी जी परिस्थिती आहे सुधारण्याचं काम या ठिकाणी मी केलं. अवघ्या 2 वर्षामध्ये 5 कोटीचे कामं मी गावात केले. गावात कामं कोण देतं माहितीये का तुम्हाला? आमदार, खासदार, एखादा पालकमंत्री. पण एकमेव मी सरपंच असा आहे, मी आमदाराला शिव्या देत राहतो, खासदाराला बोलत राहतो, पालकमंत्र्याला बोलत राहतो. मला काम कोण देतं? अधिकारी. आपको मराठी समझ में नहीं आता है? थोड़ा थोड़ा, तो मैं थोड़ा थोड़ा हिंदी मिक्स करता हूँ अभी. हाँ, ध्यान से सुनिएगा. मैडम ने कहा कि जर्नलिज्म को वैल्यू नहीं है, है ना? तो उसका एक रिअल एग्जाम्पल मैं आपको बताता हूँ. आज या महाराष्ट्रामध्ये, या देशात जे काही घडतंय हे सगळे तुम्ही लोक करतात. हा आरोप आहे माझा तुमच्यावर. का माहिती आहे का? एखाद्या नेत्याला कसं आंदोलन करायचं हे पत्रकार येऊन कानात सांगतात, साहेब तुम्ही एक काम करा, हे चालणार नाही, याला TRP भेटणार, तुम्ही काय करा, शर्ट काढून बसा इथे डॅबऱ्यात. हे तुम्ही देश चालवताय, तुम्ही नेत्यांना. आज 99% लोक या महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ, ऑन the record बोलतोय मी, हे अभ्यासू नाहीये, हे भावनेवर निवडून आले. लक्षात आलं का तुमच्या? इमोशंस पे इलेक्शन जीत गए मैडम, वो उनको स्टडी ही नहीं है, सरकार कैसा चलाना उनको पता ही नहीं है, तो उनको चला कौन रहा है? आप लोग चला रहे हैं उनको. ये मीडिया वाले लोग हैं, ये संपादक है, ये रिपोर्टर है, उनको कान में बताते, सर वो तो ऐसा बोला आपको, उसने तो सर गाली दी आपको. त्याला माहित असतं का? ते बघतं का? ते कुठल्या उद्देशानं म्हणतं हे पण तुम्ही त्याला वेगळा त्याला टर्न देतात. त्याने जर चांगल्या भावात म्हणलं तर सर तो गाली दिया आपको उसने, त्याने तुम्हाला असं म्हणलं. हे जे एका मीडियाचा व्हॅल्यू कमी झालाय, हा पॉईंट मी इथं करून टाकतो. तुमचा व्हॅल्यू मुळात कुठंच कमी झालं नाही. जर मीडियाचा खरा व्हॅल्यू बघायचा असेल, मीडिया काय हे समजून घ्यायचं असेल, तर एका राजकारणी माणसाला विचारा मीडियाची काय किंमत. एखाद्या राजकारणाचं करिअर घडवण्यामागे मीडिया असतो. देशाचे पंतप्रधान कुणामुळे झाले? मीडियामध्ये मुद्दे केले ना, गुजरातला मॉडेल केलं, असं झालं तसं झालं. आता मी पण तेच करतोय, माझ्या गावाचं मॉडेल तयार केलं, मी आता गाव सुधारलं, मी आता तालुका सुधारणार आहे, मला मतदान द्या. मी मग लोकसभेला उभं राहिलो, तरुण पोरं तयार केले. आता सुद्धा माझ्या मागे पोलीस लागले, पोलीस शोधून राहिले बरं का मला बाहेर.
इकडे ते सीएम साहेब येणार आहे तर मी इशारा दिला. दबाव तंत्राचा वापर बघा आम्ही कसं करतो. सीएम साहेब येणार आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, निवेदन देऊन तुम्ही काम करत नाही, पैसे देत नाही, निधी देत नाही. मग मी काय केलं, माझ्या ग्रामपंचायतचा ठराव घेतला की माझे हे 2-4 रस्ते खराब आहे, 2 दिवसाच्या आत ते रस्ते खराब, त्याचे पंचनामे झाले पाहिजे, त्याचं TS झालं पाहिजे, त्याचं ऑडिट झालं पाहिजे, नाहीतर आम्ही सीएम साहेबाचा ताफा अडवणार आहे. लागले का लाईट अधिकाऱ्याचे? सीएम साहेबाचा ताफा अडवणं म्हणजे सोपं आहे का? म्हणजे इथला सीओ, इथला बीडीओ, इथले कलेक्टर, इथले विभागीय आयुक्त सगळे कामाला लागले. अरे या पोराला आवरा, अरे काही बी करा नाही, स्टंट करते परत. मग असं असताना माझे काम कालच आले अधिकारी, रस्त्याचा पंचनामा केला, बाबा तो रस्ता करून देतो. अशा पद्धतीनं कामं या ठिकाणी मी केले.